तुझं होमवर्क काय दिलेत बघू. हे बघ, हे दिलेत. इथं काय म्हणलेत त्यांनी? स्क्रिबल. हां, हेअर काढा म्हणलेत. मग स्क्रिबल करा म्हणलेत सम. मग इथं कसं तुला आवडतं तसलं हेअर करायचं. ब्लॅक क्रेऑन, ब्लॅक कलरचे हेअर असतात ना? कोणत्या कलरचे हेअर असते?
ब्लॅक.
ओके.
मी ब्लॅक करते.
मग कसं काढणार तू? स्टँडिंग लाईन, स्लीपिंग लाईन, असं थोडंसं जास्त तोंडावर घेऊ नको, घाण दिसेल ते. ओके, हां, काढ.
मला काढता.
काढता येते. हे बघ, मी काढून दाखव. हे बघ कसं हे केस बघ, असं कसं पण काढू शकतो. काढ, इथं काढ तू. जास्त खाली नाही, थोडं वर डोक्यावर. हां, काढ जरा दाबून, जोर लावून काढ ना, ब्लॅक कलर दिसायला तर पाहिजे. हां, तसं. अरे वा, किती छान केस आले. वाव.
त्या टकलू झालाय.
थोडं स्लीपिंग लाईन पण काढ ना नुसतं, नाहीतर कर्व काढ, कर्व लाईन. हे बघ, कर्व लाईन. ओ.
बस बस.
<laughs> किती छान दिसायला. आता त्याला पण काढ केस, छोटे छोटे केस काढ त्याला, त्याचे केस छोटे आहेत.
छोटे केस नाही तर नसतं.
अरे, एकच केस किती मोठं झालं एकदम, <laughs> है ना? अरे बापरे, मी त्याला डिझाईन करायचं असं असं हे ना.
मी तर त्याचं नाव काढते.
भरपूर केस. 12. काय करते?
नाव काढले.
नाव कशाला काढते? नको बास, तिथं घाण करू नको तू. छान झालं बघ, किती छान दिसायला. हे बघ, ह्याचं किती क्यूट दिसायला ह्यानी. वाव. ह्यानी काय ह्याचं नाव काय?
नोई.
ह्याचं?
सोई.
ह्याचं?
लाई.
<laughs> ह्याचं?
दस.
हा, झालं होमवर्क श्रावीचं.
हे कोण आहे?
त्यांनी चष्मा घातला म्हणल्यावर त्यांनी पतलू आहे.
हे नाही.
आणि जॉन आहे.
नाही.
हां.
मोटू आहे.
ओके, हा मोटू आहे.
हे नाही.
जॉन आहे. ही श्रावी आहे.
नाही.
<laughs> ओके, आरव दादा.
आलो आहे.
चलो, झालं तुझं होमवर्क डन.
आता
नाही, काय काढायचं नाही आता त्याच्यावर. आता नोटबुकवर.
त्याचं नाव काढते.
नको, नाव नको काढू, बास. एकच एकच काय तर एक काढ फक्त.
नाव काढते इथं. थोडंसं नाव काढते.
हां, काढली, बास. व्हेरी गुड श्रावी, बास बास.
हे काढते मी.
किती मोठं ते.
मी मोठंच करणार.
हां, छान, व्हेरी गुड, बास. चलो, बाय बाय. तू काय शिकली आहे? स्क्रिबलिंग करायचं शिकली ना? काय म्हणते त्याला? स्क्रिबल काय म्हणतात?
केबल.
काय केली तू?
केबल.
Very good. चलो, बाय बाय श्रावी.
बाय.
आपण भेटूया नेक्स्ट कुठल्या तरी होमवर्कमध्ये.